नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा, त्या संवादात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज मी आपणाशी संवाद साधतोय तो काडीच्या पक्वतेसंदर्भात एस ओ पीची स्लरी कशी तयार करावी ह्या विषयावर. कारण काडीची पक्वता हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. कारण काडीची पक्वता चांगली असेल तर गोळीगड होत नाहीत किंवा झालेले सूक्ष्मगड निर्मितीचे अवयव चांगले निर्माण होतात, म्हणजे पाकळीबाज घड निर्माण होतात. आणि ते निर्माण होण्यासाठी सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे पक्वता आणि फॉस्फरस अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्यात शेवटच्या काळातला जो पोटॅश आहे तो बागेत अत्यंत चांगलं काम करतो, कारण त्यामुळे लिग्निनची मात्रा चांगली वाढते आणि लिग्निनची मात्रा चांगली असेल तरच बाग आपली चांगली येते. ह्यासाठी बागायतदार बंधूंनो, ह्या काळात त्यावेळची सल्फेट ऑफ पोटॅशची मात्रा महत्त्वाची आहे, कारण एकूण वर्षाला लागणारा सल्फेट ऑफ पोटॅश त्यातला ऐंशी टक्के पोटॅश आपल्याला पानदेठ परीक्षणाच्या माध्यमातून द्यायचा आहे. कारण जमिनीत असलेला पोटॅश, पानात अवेलेबल असलेला पोटॅश आणि ह्या दोन्हीची मात्रा प्लस मायनस करून जो आपण पोटॅश ठरवू तो पोटॅश स्लरीतून द्यायचा आहे. तर ती स्लरी कशी करायची मी तुम्हाला सांगतो. बागायतदार बंधूंनो, झाडाखाली एक लांबडा पेपर अंतरा, त्याच्यावर देशी गाईचं शेण मिळालं तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. मी नेहमी सांगतो, एक देशी गाई ही आपली पाच एकर द्राक्ष शेती चांगली सांभाळते किंवा जमीन आपली पाच एकर सुपीक बनवते एक देशी गाई. त्याला वेगळं शेणखत गावखत आणून घालायची अजिबात आवश्यकता नाहीये. इतकं एका देशी गाईचं महत्व आहे. देशी गाईचं शेण मिळालं तर चांगली गोष्ट आहे, नाही मिळालं तर जनावराचं, म्हैशीचं, गुराढोराचं जे शेण आहे ते घ्या आणि ते पाचशे किलो ओलं शेण त्या कागदावर पसरा, त्याच्यावर पंचवीस किलो शेंग पेंड पसरून घ्या, त्याच्यावर पंचवीस kilo sulphate of potash zero zero पन्नास नव्हे सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे एस ओ पी पसरा, ते चांगली एकमेकात मिक्स करून घ्या. अशी चांगली मिक्स केलेली जी शेण एस ओ पी आणि शेंगपेंड आहे त्याच्यावर डिकम्पोजरचं पाणी मारा आणि ते बारदानानं ओलं बारदान करून झाकून घ्या. त्याच्यावर रोज किमान वीस ते तीस लिटर डिकम्पोजरचं पाणी मारा आणि बरोबर सहाव्या किंवा सातव्या दिवशी ती पोती बाजूला काढा आणि एक आर्क सल्फेट ऑफ पोटॅशचा दिसेल. म्हणजे पंचवीस पोत किलो एस ओ पीत पंचवीस पोती एस ओ पी टाकलेल्याचा फायदा आपल्याला मिळेल. इतकं चांगल्या पद्धतीचे जीवाणू तिथं तयार होतात.
आणि ते जीवाणू तुम्ही ठिबक खाली थोडं थोडं टाकून द्या आणि थोडंसं पाणी सोडा. तुम्हाला बागायतदार मित्रांनो खतरनाक रिझल्ट्स काडीच्या पक्वतेचे मिळतील. मी तुम्हाला एक विनंती करेन की जी काडी तयार करतोय ती काडी आपल्या लोखंडाच्या सळीसारखी लागली पाहिजे, इतकी टणक काडी तयार व्हायला पाहिजे. बऱ्याच जणांच्या काडा अशा दाबताना त्या मोडतात, शेंडाच पिकलेला नसतो, निमी काडी पिकलेली असते, निम्यातच रिंग पडलेली असते, पानं तरी गेलेली असतात, मग कसं तरी ती बाग छाटायची, ह्याचा काय उपयोग नाही आहे. काडीच्या वर जो काडीची जी प्लेन काडी आहे, पानाच्या शेजारी जो कांडा आहे ते कांड्यावर खरखरीतपणा पाहिजे, त्याच्यावर उभ्या रेषा अशा पडलेल्या पाहिजेत, खरबरीत काडी लागली पाहिजे, गुळगुळीत काडी उपयोगाची नाही आहे. मग जेवढी काडी खरखर खरबरीत तेवढी लिग्ननची मात्रा जास्त. हा लिग्ननची मात्रा वाढवण्यासाठी बागायतदार मित्रांनो ही एस ओ पीची स्लरी ह्या छाटणीला मात्र द्याच. ही जी मी पंचवीस किलोची एस ओ पीची स्लरी सांगितली ती इन अँड ॲव्हरेज एक एकरसाठी आहे. ज्यांच्या बागेत मुळातच मातीत पोटॅश जास्त आहे, पानात पोटॅश जास्त आहे, अशा बागायतदारांना फक्त पाच ते दहा किलो सल्फेट ऑफ पोटॅशमध्ये सुद्धा वर्षाचा लागणारा ऐंशी टक्के पोटॅश आपण देऊ शकतो. बघा मी काय म्हटलं, वर्षाचा लागणारा ऐंशी टक्के पोटॅश दहाच किलो एस ओ पी म्हणजे दोनच किलो एस ओ पी आपल्याला माला छाटणीच्या वेळी द्यावे लागेल. हे फक्त आपल्याला पानदेठ परीक्षणाच्या माध्यमातून आपल्याला समजतं. लक्षात आलं? ह्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करा. आपल्या कामाचा स्तर उंचावूया, आपल्या कामाची गुणवत्ता उंचावूया, आपल्या कामातला विनाकारण जो मल्टीनॅशनल कंपन्याला जो औषधाचा पैसा जातोय तो थांबवूया, आपल्या कामात भौतिकता जास्त आणण्याचा प्रयत्न करूया आणि नॅचरल पद्धतीनं, नैसर्गिक पद्धतीनं रोग, किडी आणि न्यूट्रिशन कसं आपल्याला वाढवतील याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.